सौ सपना सचिन माने यांना पोलीस मित्र असोसिएशनचा व्यावसायिक क्षेत्रातील आदर्श महिला पुरस्कार 2024 जाहीर. जागतिक महिला दिनानिमित्त पोलीस मित्र असोसिएशनच्या वतीने गेली 2 वर्ष झाली समाजातील विविध क्षेत्रातील स्वतःच्या कुटुंबातील जबाबदारी पार पाडत शासकीय, निमशासकीय, सामाजिक, राजकीय, आर्थिक, शैक्षणिक, कला, क्रीडा व सांस्कृतिक, कृषी व इतर क्षेत्रात उत्तुंग झेप घेत असलेल्या महिलांचा आदर्श महिला पुरस्कार देऊन सन्मान करण्यात येतो. यावर्षी इचलकरंजी येथे 17 मार्च रोजी या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. आदर्श महिला पुरस्कार 2024साठी इचलकरंजी येथील सौ सपना सचिन माने यांना व्यावसायिक क्षेत्रातील भरीव कामगिरीबद्दल आदर्श महिला पुरस्कार जाहीर झाल्याचे पत्र पोलीस मित्र असोसिएशन महिला राज्य अध्यक्षा डॉक्टर रजनीताई शिंदे यांच्या हस्ते व सामाजिक कार्यकर्ते मुरलीधर शिंदे यांच्या उपस्थितीत देण्यात आले. यावेळी सौ सपना माने यांनी पोलीस ऑफ इंडिया न्यूजशी बोलताना सांगितले की, पोलीस मित्र असोसिएशनची कर्तृत्ववान महिलांच्या पाठीवर शाबासकीची थाप पुढे देत कार्यरत राहण्यासाठी प्रेरणा देण्याची संकल्पना खूपच सुंदर आहे आणि या माध्यमातून माझी पुरस्कारासाठी निवड केली याबद्दल पोलीस मित्र असोसिएशनची आभारी असल्याचे सांगितले. Police of India news मीडियासाठी जिल्हा प्रतिनिधी मुरलीधर शिंदे.
नमस्कार, माझे नाव सपना सचिन माने. मी 2 वर्ष झालं ब्युटिशियनचं काम करते आणि पोलीस मित्र असोसिएशनतर्फे मला 2024चा राज्यस्तरीय पुरस्कार घोषित झाला आहे. त्याचे मी मनापासून आभार मानते. ते आदर्श महिला पुरस्कार म्हणजे हा फक्त पुरस्कार नसून नव्या पिढीला ऊर्जा देण्याचं काम हे पोलीस असोसिएशन मित्र करत आहे. ब्युटी पार्लर हा व्यवसाय मी आवड म्हणून चालू केला होता. लग्नानंतर मी हा व्यवसाय करायचा निर्णय घेतला आणि जेव्हा मी व्यवसाय चालू केला तेव्हा मला खरोखर यश खूप भेटत गेले आणि मी नवीन टेक्नॉलॉजी कस्टमरपर्यंत सांगत गेले. त्याचा मी कस्टमरांना नवीन टेक्नॉलॉजीचा काय फायदा आहे, काय नाही हे सांगत गेले. त्याच्यामुळे मला सक्सेस खूप भेटत गेले आहे. त्यांच्याकडून मी माहिती देत गेले. मी माझ्या व्यवसायामध्ये मला माझ्या नवऱ्याचा, मला माझ्या फॅमिलीचा, माहेरच्या लोकांचा खूप सपोर्ट भेटला. ब्युटी पार्लर हा व्यवसाय नसून हे माझं जगणं आहे, माझी आवड आहे आणि हे माझं जगणं, माझी आवड मी कस्टमरपर्यंत जगत गेले आणि मला सगळ्यांचा खूप खूप आशीर्वाद पण भेटत गेले. सगळ्यांनी खूप कौतुक केलं आणि माझी ही धडपड, माझी ही तळमळ बघून पोलीस मित्र असोसिएशनने माझी दखल घेतली आणि रजनी मॅडमांनी मला कॉल केला की 2024चा राज्यस्तरीय पुरस्कार तू घेऊ शकशील का? तेव्हा मला खरं शॉक बसला. मी म्हणलं की असा अचानक मला कॉल कसा काय आला? पण त्यांनी म्हणले की एवढ्या लहान वयात जी तुझी धडपड आहे, जी तुझी तळमळ आहे, प्रामाणिकपणाचे जे काम आहे, त्याच्यामुळं आम्ही तुझी निवड केलो आहोत. त्याच्याबद्दल thank you so much.
आणि आजकाल जे असोसिएशन जे काम करते नव्या पिढीला ऊर्जा देण्याचं, हे जर असंच करत राहिले तर प्रत्येक महिला उठून भरारी घेण्यास काही हरकत नाही. Thank you so much.